आज उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील हे शिवसेना
ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत आणि प्रत्येक पक्षाला अधिकार आहे कुणाला पक्षात घ्यायचं आणि कुणाला काय करायचं, तो त्यांच्या पक्षाचा अधिकार आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या बाबतीत मी जास्त काही बोलणार नाही. सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाची आहे आणि ती काँग्रेस पक्षाकडे राहणार आहे, ती राहावी हे माझं स्पष्ट मत सन्माननीय प्रांताध्यक्ष नाना पटोले साहेब, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब आणि मित्र पक्षांना त्यांनी सांगितले. म्हणून या बाबतीत आमची भूमिका आणि आमचं मत क्लिअर आहे.
शिवसेनेचा काय आग्रह आहे सांगली जागेसाठी?
नाही, ते मला माहित नाही ना आता काय आता मी ठीक आहे, मी काय गोष्टी स्पष्टपणे इथे बोलू शकतो नाही. त्याच्या मागे नेमकं काय राजकारण शिजतंय, कोण शिजवतंय, मला ठीक आहे, काही लोकांना त्याची माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, मी स्पष्ट बोलणार नाही. परंतु सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेसकडे आहे. असं
कालच्या सभेमध्ये सुद्धा आपण म्हटलं विशाल पाटील खासदार असतील तुमचे, नक्कीच तुमच्या सर्वांचा सपोर्ट असणार आहे.
आम्ही जिल्ह्यामध्ये विशाल पाटलांच्या उमेदवारी बाबतीत आम्ही एक मत सगळ्यांनी व्यक्त केलं. जिल्ह्याच्या आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी. राहिला प्रश्न त्यांना उमेदवारी देण्याचा, मी काय इथे काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ नेता नाही, मी राज्य स्तरातला सांगली जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, सांगली जिल्ह्यातला आमदार म्हणून, लोकसभा मतदारसंघातला आमदार म्हणून मी माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत राज्याच्या आणि दिल्लीच्या नेतृत्वात, आणि म्हणून तिकीट येणाऱ्या काळात त्यांचं क्लिअर होऊ शकतं, काही अडचण नाही.
नाही, पण शिवसेना जे काही घडामोडी आता करत आहे, 3 वाजता चंद्रहार पाटलांना उमेदवारी देणार आता.
त्याचं उत्तर दिलं ना आता परत.
नाही, तसं म्हणत नाही मी. पुन्हा तुमच्या महाविकास आघाडीमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार नाही का, की तुम्हाला प्रवेश देत आहे, पुन्हा नाकारताय?
बघा, महायुतीच्या तरी जागा वाटप झाल्यात का? महायुतीच्या झाल्यात का महाराष्ट्रामध्ये जागा वाटप? त्यांच्याकडे 3 पक्ष आहेत, त्यांचेही ते उमेदवार. शेवटी बघा, महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्वी 2-2 पक्ष असतात, सत्ताधारी पक्ष, विरोधा पक्ष. आज ठीक आहे, अनेक पक्ष निर्माण झालेले, अनेक अनेक पक्ष राजकारण डोळ्यासमोर ठेवून हे फोडले गेलेले आहेत आणि ह्या पक्षाच्या ह्याच्या जागा वाटपामध्ये अनेक बाबींचा विचार केला जातो आणि त्या बाबींचा वर्तमान काळ कसं, जिल्ह्याची परिस्थिती कशी, सक्षम उमेदवार कोण, या सगळ्या बाबतींचा उदाहरण म्हणून राज्यस्तरावर काय होईल याची मला पूर्ण मी बोलणं उचित नाही, कारण ठीक आहे, मी काय बैठकांमध्ये होतो, परंतु त्याचा अधिकार आमच्या राज्याच्या वरिष्ठ नेत्यांकडे आहे, त्यांनी त्याच्यावर लवकरच
विक्रम दादा असं म्हणले की काँग्रेसला जागा नाही सोडली तर 2009ला जो जतला पॅटर्न राबवला होता काँग्रेस बरखास्त करायचा, त्याची पुनरावृत्ती करावी लागेल.
कधीपर्यंत होईल पण कधी?
काँग्रेस अशा मूडमध्ये आहे का?
विक्रमदादा सावंत हे व्यक्तिगत स्तरावर त्यांचं मत व्यक्त केलं असेल, जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या बाबतीतलं जे काही काँग्रेस पक्षाचं धोरण येणाऱ्या काळात राहील ते जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, नेते सगळे एकत्रितपणे मिळून ठरवतील.
शासन आपल्या दारी मुख्यमंत्री आले होते परवा इस्लामपूरला, 35 मिनिटातच त्यांनी कार्यक्रम गुंडाळला आणि त्यांना दिल्लीला जायची गडबड होती.
एवढं प्रशासनाचा पैसा चुरडा केला त्यांनी.
नाही, म्हणून सध्या राज्यातले जे काही सत्ताधारी मंत्री,
मुख्यमंत्री झाला.
मुख्यमंत्री हे जे सगळे आहेत, त्यांचं सगळंच आदेश हे दिल्लीवरनं चालतायत सगळे, आणि म्हणून ह्यांनी ठरवायचंय. म्हणजे मला असं वाटतं उद्या पोलिसांची सेवक भरती सुद्धा महाराष्ट्रात करायची असेल तर यांना दिल्लीला विचारून करावी लागेल, अशी परिस्थिती आली. फक्त पाण्याबाबतीत काय तसं करू नका. म्हणजे आमची नम्र विनंती आहे राज्य सरकारला की पाणी कुणाला द्यायचं, गावाला पाणी द्यायचं की नाही हे सुद्धा दिल्लीला विचारतो आणि मग करू, असं करू नका. महाराष्ट्राच्या जनतेने या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून, महाराष्ट्राच्या आमदार म्हणून तुम्हाला विधिमंडळात पाठवलेलं आहे प्रत्येकाला. मी काय मुख्यमंत्र्यांवर बोलत नाही, सत्ताधारी पक्षातल्या प्रत्येक आमदाराला, मंत्र्यांवर ही जबाबदारी दिली आहे. म्हणून पहिली तुमची नैतिक जबाबदारी महाराष्ट्राच्या जनतेची सेवेची आहे, ती खंबीरपणे आपण पार पाडावी. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना तातडीने तोडगा काढावा आणि सांगली जिल्ह्याच्या आमचा पाणी प्रश्न सोडवा, आमची विनंती.
शेवटचा प्रश्न.
महाविकास आघाडीला अपेक्षित जागा मिळतील किंवा राज्यामध्ये 48 पैकी अंदाजे तुम्हाला काय वाटतं?
नाही, 100% महाविकास आघाडीच्या बाबतीत तिन्ही पक्षांचं वातावरण चांगलं आहे आणि मला खात्री आहे की महाविकास आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीत चांगलं मोठं यश मिळेल.
शेवटचा प्रश्न, 2019ला ही जागा स्वाभिमानीला सोडण्याचा निर्णय पवार साहेबांच्या बंगल्यावरती झाला, सिल्वर वरती. आता नाही, बरं, झाला असेल तर ठीक आहे, तो आपण करू.
नाही,
आत्ता शिवसेनेला या फ्रेममध्ये आणण्यासाठी सांगली जिल्ह्यातला कोणी जबाबदार आहे का? का राज्यात हा एक प्लॅन केला जातोय वसंतदादा घराण्याला पूर्ण या निवडणुकीच्या रिंगणातनं बाजूला करण्यासाठी? कसं बघताय तुम्ही याकडे?
काय, हा प्रश्न येणाऱ्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून याचं उत्तर तुम्हाला योग्य पद्धतीने योग्य वेळेस मी देईन, कारण ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत आहे म्हणून मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही या प्रश्नाला. ठीक आहे, धन्यवाद.